मराठी गुन्हेगारी कथा दिवाळीच्या सकाळी. आजची ही कथा आहे एका छोट्या गावात राहणाऱ्या रिया आणि तिच्या देवर कार्तिकची. वरून सगळं साधं, शांत आणि प्रेमळ वाटतं, पण एका छोट्या गैरसमजामुळे त्यांच्या आयुष्याचं वळण कायमच बदलतं. त्या सकाळी रियाची तब्येत थोडी बिघडली होती. घरात कोणी नव्हतं. पती रोहन परदेशात नोकरीसाठी गेला होता आणि घराची सगळी जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. किचनमधून आवाज आला, भांडी खाली पडली होती. कार्तिक वरच्या मजल्यावरून खाली धावत आला. भाभी, सगळं ठीक ना? रिया थोडं हसत म्हणाली, हो कार्तिक, काही नाही, फक्त थोडं कंबर दुखतंय. कार्तिक काळजीत पडला, अरे देवा, औषध आणू का? गरम पाणी देतो. त्याच्या नजरेत खरी आपुलकी होती, कुठलाही वाईट हेतू नव्हता, पण त्या काळजीच्या स्पर्शानं रियाच्या मनात काहीतरी हललं. ती म्हणाली, नको रे, बाम लावते मी, थोडं बरं वाटेल. दिवस पुढे गेला, पण कार्तिकने ती गोष्ट मनावर घेतली. दुपारी त्याने पुन्हा विचारलं, भाभी, बरं वाटतंय ना? त्या काळजीच्या विचाराने रियाला एक सुकून वाटला. किती दिवसांनी कोणीतरी माझी काळजी घेतोय. त्या दिवशी त्यांच्या दोघात काही विशेष घडलं नाही, पण नजरेतलं काहीतरी बदललं होतं. एक साधं नातं, भावी देवर यातलं, न बोलता एक वेगळी भावना निर्माण करत होतं. संध्याकाळी रिया अंगणात बसली होती. कार्तिकने पाणी आणून दिलं. भाभी, तुम्ही थोडं विश्रांती घ्या, घराचं सगळं मी पाहतो. रिया त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू खूप बदललास कार्तिक, आधीसारखा खोडकर राहिलेला नाहीस. कार्तिक हसला, जबाबदारी शिकवते भाभी, आणि तुमचं मार्गदर्शन मिळालं म्हणूनच शिकतोय. त्या क्षणी दोघेही शांत झाले, पण हवेत काहीतरी वेगळं होतं, कदाचित गैरसमजाची पहिली सावली. त्या दिवसापासून घरात काहीतरी बदललं होतं. वहिनीच्या चेहऱ्यावरचं ते हलकं हसू आता विरून गेलं होतं. त्या सतत विचारात असायच्या आणि मी जरा काही बोललो तरी लगेच चिडचिड करायच्या. मला काहीतरी बिनसलंय हे जाणवत होतं. एका सकाळी मी पाहिलं, वहिनी अंगणात बसून पाण्याचा हंडा भरताना दूरवर बघत होत्या. त्यांचा चेहरा फिक्कट झाला होता. मी विचारलं, वहिनी, बरं वाटतंय आहे का? त्या माझ्याकडे बघून म्हणाल्या, हो, काही नाही कार्तिक, थोडं डोकं दुखतंय. पण त्या आवाजात काळजीपेक्षा जास्त ताण होता. त्या दिवसापासून घरात शांतता पसरली. दादा, मोठा भाऊ, कामानिमित्त गावाबाहेर गेले होते. वहिनी एकट्यात सगळं सांभाळत होत्या. मी त्यांना मदत करायचो, पण त्यांनी माझ्याकडे पाहणंच कमी केलं होतं. झालं काहीतरी न सांगता राहिलंय असं वाटायचं. रात्री कधी कधी त्यांच्या खोलीतून हलकासा रडण्याचा आवाज यायचा. मी दारापाशी उभा राहायचो, पण आत जाण्याची हिंमत होत नव्हती. मला वाटायचं कदाचित त्या दादाला आठवून रडत असतील, पण हळूहळू तो रडण्याचा आवाज माझ्या मनात प्रश्न बनला, त्यांना नेमकं काय झालंय? एक दिवस गावात अफवा उठली, दादा काही कारणाने परत येणार नाहीत, त्यांचं काम बंद पडलं. काही जण म्हणाले ते परदेशात गेलेत, तर काही म्हणाले ते कोणाशी तरी वादात सापडलेत.
वहिनीच्या डोळ्यात मात्र आता कायम भीती दिसू लागली. त्या रात्री त्यांनी पहिल्यांदाच माझ्याशी नीट बोललं. त्या म्हणाल्या, कार्तिक, आयुष्य काही वेळा असं वळतं की आपण काही करू शकत नाही, काही गोष्टी सांगता येत नाहीत. मी विचारलं, पण वहिनी, दादा परत येतील ना? त्यांनी माझ्या डोळ्यात बघून इतकंच म्हटलं, प्रत्येक परतणं नशिबात नसतं रे. त्या शब्दांनंतर मी रात्रभर झोपू शकलो नाही. मनात हजार प्रश्न घोळत होते. दादा कुठे आहेत? वहिनींना इतकी भीती कशाची आहे? आणि मी हे सगळं शांतपणे का बघतोय? पण मला तेव्हा कल्पनाही नव्हती की पुढचं सत्य इतकं भीषण असणार आहे की माझं आयुष्य कायमच बदलून टाकेल. त्या रात्री मी ठरवलं, काहीही झालं तरी आता मला सत्य शोधायचंच आहे. माझ्या डोळ्यासमोर सगळं विस्कटत चाललं होतं. दादा कुठे आहेत? वहिनींना काय झालंय? आणि त्यांच्या चेहऱ्यावर कायम दिसणारी ती भीती, याचं उत्तर मला हवं होतं. दुसऱ्या दिवशी पहाटेच मी उठलो. वहिनी मंदिरात गेल्या होत्या. त्यांच्या खोलीत पाऊल ठेवताना माझं मन धडधडत होतं. खोलीत सर्व काही नेहमीसारखंच दिसत होतं, पण कपाटाच्या आतल्या खालच्या कप्प्यात एक जुना लिफाफा होता. त्या लिफाफ्यावर दादाचं नाव होतं, राजेश पाटील. मी तो हळूच उघडला. आत काही कागदपत्र होती. त्यात एक चिठ्ठी होती, जर मी परत आलो नाही तर कोणावरही विश्वास ठेवू नकोस. माझ्या हातून तो कागद थरथर कापत खाली पडला. मी घाबरलो. हे शब्द म्हणजे काय? दादा कुठे गेले होते आणि त्यांनी असं का लिहिलं होतं? तेवढ्यात वहिनी मागून आल्या. त्यांनी मला पाहिलं आणि एकदम गोठल्या. काही क्षण शांततेत गेले. मग त्यांनी हळू आवाजात विचारलं, तू काय वाचलंस कार्तिक? मी गोंधळून म्हणालो, वहिनी, दादा कुठे आहेत? हे सगळं काय आहे? त्या खुर्चीवर बसल्या आणि डोळ्यात पाणी येऊन म्हणाल्या, राजेश एका वाईट व्यवसायात फसलाय. काही लोकांनी त्याला धमकी दिली होती. त्याने मला सांगितलं होतं, जर काही झालं तर सगळ्यांना सांगू नकोस. पण आता वाटतंय तो परत येणार नाही. त्यांचा आवाज थरथरत होता. माझ्या मनात एकाच वेळी राग, दुःख आणि गोंधळ उसळला. पण मला जाणवलं, वहिनी हे सगळं आतल्या आत सहन करत होत्या. त्या फक्त घाबरलेल्या नव्हत्या, तर तुटलेल्या होत्या. त्या रात्री मी घराच्या अंगणात बसलो होतो. आकाशात पूर्ण चंद्र होता. मनात दादाचे शब्द घुमत होते, कुणावरही विश्वास ठेवू नकोस. मग मला अचानक आठवलं, दादाने व्यवसायाच्या लोकांशी व्यवहार केले होते, त्यांचं गाव जवळच होतं. कदाचित सत्य अजून तिथे लपलेलं होतं. मी ठरवलं, आता मी गप्प बसणार नाही. या घराचं गुपित, दादाचं भविष्य आणि वहिनींचं दुःख हे सगळं उघड करायचं, कारण कधी कधी सत्य शोधणं म्हणजे स्वतःचं आयुष्य बदलणं असतं आणि मी त्या बदलासाठी तयार होतो. मंडळी, जर तुम्हाला हॉट कथा वाचायचे असतील तर आपला व्हॉट्सअप चॅनल आहे chavat Katha Marathi. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लवकर लवकर सबस्क्राईब करा.